अर्धापूर तालुक्यातील पिंपळगाव महादेव येथील अनुसुया मंगल कार्यालयात मा जिजाऊ जन्म महोत्सवानिमित्त हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचा भव्य कीर्तन सोहळा दिनांक जानेवारी 31 रोजी सायंकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत होणार आहे. मायाजिजाऊ जन्मोत्सवा कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मराठा आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील, छत्रपती संभाजी महाराज यांच्यासह नांदेड जिल्ह्यातील अनेक साधुसंत कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास तालुक्यातील जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन संयोजक हरिभक्त पारायण शिवाजी देशमुख महाराज, विजय देशमुख, ज्ञानेश्वर नवले, जठन मुळे, नवनाथ तिडके, तुळशीराम बंडाळे, विठ्ठल काकडे, संतोष पवार, आनंद वैद्य, कुश भांगे, गंगाधर शेळके, आनंद टेकाळे, रुखमाजी वानखेडे यांनी केले आहे.
अर्धापूर पोलीस स्टेशन येथे अर्धापूर तालुक्यातील काही बांधव या ठिकाणी अर्धापूर तालुक्या येथे येणारी 2026मध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जन्ममहोत्सव मोठ्या आनंदात आम्ही साजरा करणार आहोत. त्या संदर्भी प्रमुख वक्ते म्हणून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचे कीर्तन येत्या 31 जानेवारी 2026 रोजी अनुसया गार्डन अँड मंगल कार्यालय येथे कार्यक्रम आम्ही ठेवला आहे. त्या संदर्भित अर्धापूर पोलीस स्टेशन येथे आम्ही आज निवेदन देण्याकरता व आम्हाला रितसर परवानगी द्यावी याकरता आम्ही संपूर्ण जिजाऊ जन्ममहोत्सव समिती पोलीस स्टेशन येथे आलोत आणि आम्ही साहेबांना निवेदन दिले. येथे 31 जानेवारीला भव्य दिव्य अर्धापूर तालुक्याच्या वतीनं सार्वजनिक जिजाऊ जन्ममहोत्सव मोठ्या आनंदात साजरा करणार आहोत. जय जिजाऊ, जय छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय शिवराय, जय, जय.